पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामी आणि खंडणी चौकशी प्रकरणात वडूज पोलीस माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकरांच्या निवासस्थानी चौकशीसाठी दाखल झालेत. जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेसोबत रामराजे यांचे मोबाईलवर संभाषण झाल्याचं काही दिवसांपूर्वी उघड झालं होतं. काही दिवसांपूर्वी वडूज पोलिसांनी रामराजे यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात हजर होण्याचे समन्स बजावलं होतं. मंत्री जयकुमार गोरेंना खंडणी मागणाऱ्या महिला आणि आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्यात झालेल्या कथित संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. ऑडिओ क्लिपच्या संदर्भात प्रतिक्रिया देताना मंत्री जयकुमार गोरे म्हणाले होते, रामराजे नाईक निंबाळकर हे त्या महिलेला पैसे पाठवण्यासंदर्भात चर्चा करताना मोबाईल संभाषणातून दिसून आलं होतं. क्लिपमधील आवाज रामराजेंचा आहे का याचा पोलिसांनी तपास करावा अशी मागणी करीत रामराजे आणि त्या महिलेच्या आवाजाचे नमुने घेऊन पोलिसांनी सत्य समोर आणावं असं म्हटलं होतं. तब्येत बरी नसल्यानं येऊ शकत नाही असं त्यांनी आपल्या वकिलामार्फत पोलिसांना कळवलंय. मात्र रामराजे निंबाळकर यांच्या वकिलांनी रामराजेंची तब्येत बरी नाही, ते मुंबईत उपचार घेत आहेत, त्यामुळे मुंबईत येऊन चौकशी करण्यात यावी, अन्यथा अथवा त्यांना 7 दिवसांचा वेळ द्यावा असं वडूज पोलिसांना कळवलंय. त्यानंतर आज अखेर रामराजे यांच्या निवासस्थानी पोलीस पोहोचले आहेत.
एखाद्याचा राजकीय किती द्वेष करावा याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे यांनी आजपर्यंत असे अनेक पॉलिटिकल नेत्यांना संपवण्याचं काम केलं, अनेक नवीन नेतृत्व संपवण्याचं काम केलं आणि माझ्याही पाठी गेल्या 17 वर्षापासून हा संघर्ष होता आणि याचा आता अगदी कळस गाठला होता यावेळी जेव्हा मंत्रिपदाची माझी शपथ झाली आणि मी काम चालू केल्यावर. आणि त्याचा परिणाम आपण बघितला असेल की काहीतरी षडयंत्र करायचं आणि त्यातून बदनाम करायचं आणि आपल्या विरोधकांना संपवण्याचा घाट त्यांनी घातला होता. आणि अनेकदा असं होतं की जेव्हा आपण दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो तेव्हा आपल्यासाठी आपोआप तयार होतो आणि ती परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आयुष्यभर ज्या शकुनीमामाचं काम केलं, आता परिस्थिती उलटी झालेली आहे आणि आता सगळ्याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. अनेक त्यांचं मोबाईलवर झालेलं जे कॉल रेकॉर्डिंग आहे ते समोर आलं आहे, अनेक गोष्टी त्यातून समोर आल्या आहेत, षडयंत्र समोर आले, कशा पद्धतीनं प्लॅन होता हे समोर आलेलं आहे, पैसे कुणाकडे पाठवा हे आलेलं आहे, पैसे कुणी द्यायचे हे आलेलं आहे. आणि या तपासाच्या अनुषंगानं पोलीस त्यांच्या घरी गेले असतील आणि तपास करतील.